ऐकावे ते नवल असेच आज प्रत्येक अंबेजोगाईकरांच्या जिभेवर शब्द निघत होता. त्याचे कारण असे आहे की आज राज्यातील सर्व नगर परिषदेच्या नगराध्यक्षाचे आरक्षण जाहीर होणार होते. या आरक्षणामध्ये अंबाजोगाईचे नगराध्यक्षपद कोणत्या पदास, कोणत्या आरक्षणासाठी आरक्षित होते याकडे अंबेजोगाईकरांचे लक्ष लागून होते. मात्र बीडची घोषणा झाल्यानंतर त्यानंतर तातडीने अंबेजोगाईच्या अंबेजोगाईच्या नगराध्यक्ष पद हे ओबीसी साठी आरक्षित झाल्याची सोशल मीडियावर सर्वत्र घोषणा झाली. सर्व जे ओबीसीचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी तातडीने तयारी सुरू केली. एवढेच नाही तर जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्याची बैठकी घेतली. म्हणजे अंबेजोगाईचे नगराध्यक्ष पद हे ओबीसी प्रवर्गासाठी सुटले असे जाहीर झाले असताना आता संध्याकाळी जवळपास साडेपाच सहा वाजता सोशल मीडियावर शासनाची अधिकृत यादी आली. त्या अधिकृत यादीमध्ये अंबेजोगाईचे नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याची जाहीर झाल्यानंतर सकाळपासून ओबीसी प्रवर्गासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची पुरती एक इच्छा जी होती ती इच्छा मोड झाली असेच म्हणावे लागेल. मात्र ही सोशल मीडियावर जे जे सक्रिय असतात नेमकं यांना एवढी घाई का असा प्रश्न पडतो. एखाद्या घटनेच्या संदर्भात माहिती थोडी बहुत चुकीची, खरी खोटी असू शकते, मात्र थेट नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची माहिती सोशल मीडियावर आज दिवसभर अंबेजोगाईच्या फिरत आहे. मात्र संध्याकाळी हेच आरक्षण बदली होऊन, पलटी होऊन खुल्या प्रवर्गासाठी अधिकृत जाहीर झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी ही घाई केली ते तोंडावर आपटले असतील अशीच चर्चा अंबेजोगाई शहरामध्ये होत आहे. मात्र ही साधी चूक नाही, यामुळे अनेक गणित बदलून गेली. अंबेजोगाई शहराचं राजकारण एकाच दिवसामध्ये एवढ्या तातडीने बदलू शकते हे पहिल्यांदाच अंबेजोगाईमध्ये पाहावयास मिळाले. किमान यापुढे तरी सोशल मीडियावर पोस्ट करताना पोस्ट करणाऱ्यांनी खात्री केल्याशिवाय आणि खा स्वतःची खात्री पटल्याशिवाय, त्याची सत्यता पटल्याशिवाय सोशल मीडियावर पोस्ट करू नये एवढी माफक अंबेजोगाईकरांकडून अपेक्षा अंबेजोगाईकरांनी अपेक्षा व्यक्त केली आहे.